हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग स्टोरीला सुरुवात करूयात. तुमच्या रूममध्ये ठेवले आहे, लवकर रेडी होऊन या. दोघी बोलून लगेच जातात आणि ते दोघं हसत रूममध्ये येतात. बेडवर दोघांसाठी आउटफ आउटफिट ठेवलेले असतात. मी रोहितच्या रूममध्ये जाऊन रेडी होतो, तू इथे रेडी हो. धीरज त्याचे कपडे उचलत बोलतो. ती होकारार्थी मान हलवते. तसा धीरज निघून जातो. शिवांशी फ्रेश होऊन साडी वगैरे नेसून आरशापुढे उभी राहून तिचा मेकअप करत असते. तिची सगळी तयारी झालेली असते, फक्त ब्लाऊजची मागची नॉट बांधायची असते. ब्लाऊजचा गळा डीप असल्याने नॉट थोडी खाली होती आणि ती तिच्या हाताला येत नव्हती, पण तिची धडपड चालू असती. तेवढ्यात तिला तिच्या उघड्या पाठीवर थंड हाताचा स्पर्श जाणवतो. तशी ती मान वर करून आरशात बघते तर मागे धीरज उभा असतो. तिचे हात आपोआप खाली येतात. तो जवळ उभा असल्याने त्याच्या परफ्यूमचा स्ट्रॉंग वास सरळ तिच्या नाकात जात होता आणि तिला एका अना अनामिक हुरहुर जाणवत होती. त्याचे गरम श्वास तिला तिच्या पाठीवर खूप जवळनं जाणवत होते. ती दोन्ही हाताच्या मुठी घट्ट पकडून उभी होती. नॉट बांधून झाल्यावर सुद्धा थोडा वेळ धीरजचे हात तिथे तिथेच तिच्या पाठीवर रेंगाळत होते. तिची ती गोरी पाठ आणि त्या पाठीवर मानेच्या थोड्या खालच्या बाजूला असलेला तीळ जणू त्याला बोलवत होता. तिच्या पाठीकडे बघत धीरज एक अवंडाच घेतो आणि लगेच आपली नजर हटवत समोर आरशात बघतो तर ती दिसते. ब्लॅक कलरची नेटची साडी जी तिच्या दुधाळ रंगावर उठून दिसत होती. वन साईड घेतलेल्या पदरामुळे तिचे ते दुधासारख्या रंगाचे सपाट पोट, हातात हिरव्या बांगड्या, ब्लॅक कलरच्या बोगड्या, कानात डायमंडचे स्टोन, गळ्यात नाजूक मंगळसूत्र आणि त्याच्या थोड्यावर ब्लॅक पॅन्ट पेंडंट, केस वन साईड घेऊन मोकळे सोडले होते. डोळ्यात काजळ, ओठांना रेड लिपस्टिक, चेहऱ्यावर फक्त कॉम्पॅक्ट पावडर लावून तयार झाली होती, पण खूप सुंदर दिसत होती. शिवांशी सहज नजर वर करून आरशात बघते तर धीरज तिच्याकडे एकटक बघत असतो. ती सुद्धा हिंमत करून बघते त्याच्याकडे. तिच्या साडीला मॅच होईल असा ब्लॅक कलरचा थ्री पीस घातला होता त्याने. तो रंग त्याच्या दुधा रंगावर उठून दिसत होता. जेल लावून सेट केलेले केस, ते नैसर्गिक गुलाबी रंग चढलेले ओठ, एका हातात ब्रँडेड घड्याळ आणि चेहऱ्यावर ती क किलर स्माईल. शिवांशी पण त्याच्याकडे एकटक बघत होती. ते दोघे एकमेकांच्या नजरेत गुंतलेले असतात की दार वाजवण्याच्या आवाजाने दोघे भानावर येतात आणि नजर चौरट लगेच एकमेकांपासून वेगळे होतात.
सर, तुम्हाला आणि मॅमला खाली बोलावले आहे. एक सर्व्हंट त्यांना सांगून निघून जातो. तसे दोघे पण रूममधून बाहेर पडतात. दोघे एकत्र स्टेपवरून खाली उतरतात. खाली उतरणारे सगळे त्यांच्याकडे नजर लावत असतात. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा धीरज. शिवांशीचे मॉम डॅड धीरज आणि शिवांशी समोर उभे राहून बोलतात. Thank you आई बाबा. धीरज बोलतो आणि ते दोघे जोडीने त्यांच्या पाया पडतात. त्यांच्या पाया पडून झाल्यावर धीरज आणि शिवांशी बाकी सगळे मो सगळ्या मोठ्यांच्या पाया पडतात. हॅपी बर्थडे जीजू. Neha, thank you. Thank you साली साहिबा. धीरज तिच्या हातात हात देत हसत म्हणाला. सगळी आता पार्टीमध्ये बिझी होतात. गुरु, चार्ली आणि धीरज एका बाजूला उभे राहून बिझनेसबद्दल बोलत असतात. नेहा, शिवांशी, आरुषी, प्रिया आणि रिया एका बाजूला बोलत उभ्या असतात. बाकीचे सिनियरसुद्धा आपापल्या ग्रुपमध्ये बोलत असतात. एकंदरीत सगळे आपापल्या नादात होते. राजपूत मेन्शनच्या आजूबाजूला असलेल्या शेजाऱ्यांनी शेजाऱ्यांनाही बोलावलं होतं. शिवांशीची सारखी नजर घड्याळात जात होती. ती सारखा आपला मोबाईल चेक करत असती. तिचे कोणाच्या बोलण्यावर लक्ष नसे. शिवांशी, अगं काय झालं? लक्ष कुठे आहे तुझे? आरुषी शिवांशीला विचारते. नाही अगं, कुठे नाही. बोल ना, काय बोलत होतीस? शिवांशी तिला म्हणते. तू जीजूंना काय गिफ्ट देणार आहेस मग? का दिलं गिफ्ट एकट्या एकट्यात? आरुषी तिच्या खांद्यावर धक्का देत बोलती. नाही, अजून दिलं नाही गिफ्ट. शिवांशी म्हणते. का गं, का नाही दिलं अजून गिफ्ट? आरुषी तिला विचारते. वहिनी, अगं तू अजून ठरवलं नाहीस का भाईला काय गिफ्ट द्यायचं ते? प्रिया म्हणते. हो ना, तुला भाईच्या बर्थडेबद्दल दोन दिवस आधीच माहिती होतं ना, मग तू गिफ्ट कसं नाही आणलंस? रिया विचारते. दी, तू जीजूंसाठी गिफ्ट नाही आणलं कसं असं? नेहा पुन्हा तिला विचारते. तुम्ही गप्पा गप्पा मारा एकामागे एक, काय लावलंय? मी त्यांच्यासाठी आधीच गिफ्ट ठरवलं आहे. पण ते गिफ्ट अजून आलं नाही. मला त्याचंच टेन्शन आहे आणि तुमचं काय चाललंय ते? शिवांशी वैतागतच बोलते. असं कोण कोणतं गिफ्ट घेतलं आहेस तू भाईसाठी जे अजून आलं नाही? त्या चौघी एकसाथ बोलतात. कळेल तुम्हाला, जरा गप्प बसा आता. शिवांशी वैतागतच तिला म्हणते. शिवांशी चार्लीला फोन करून स्वतःजवळ बोलावते. दोघे पण एका बाजूला कोणाला दिसणार नाही अशा ठिकाणी उभे राहतात.
काय झालं? चार्ली शिवांशीला म्हणतो. काय झालं काय? काय झालं मला सांग. कुठे आहे माझं गिफ्ट? सगळे हळूहळू मला विचारतील, काय सांगू मी त्यांना? शिवांशी चिडून हळू आवाजात बोलते. अरे हो हो, किती चिडतेस. केला होता फोन, ऑन the way आहे. चार्ली, अजून किती वेळ? मी तुला कालच सगळी तयारी करायला सांगितली होती. तुझ्या विश्वासावर मी एवढी निवांत आहे आणि तुम्हाला तर काही कळेना. शिवांशी वैतागतच बोलती. डोळ्यात पाणी जमा व्हायला सुरुवात झाली होती. अगं तू रडत काय आहेस लगेच? थांब जरा, येईल इतक्यात, तू रडू नकोस. चार्ली म्हणतो. तिला जवळ घेत समजावत बोलतो. हम्म. ती तिच्या ती त्याच्या पासून बाजूला होत तिचे हलके पाणावलेले डोळे पुसत बोलती. गुरु बरोबर बोलत असलेल्या धीरजचं सगळीकडे लक्ष होतं. मुलींच्या ग्रुपमध्ये चिडलेली ती, त्यानंतर चार्लीला बाजूला बोलवून त्याच्यावर चिडणारी ती. तिच्या डोळ्यात आलेलं पाणी धीरज बघत होता तिच्याकडे. तिला चिडलेलं, वैतागलेलं बघून त्याच्या पण कपाळावर आठ्या जमा झाल्या होत्या. त्यात चार्ली बरोबर रडताना बघून तर अजूनच. नक्की काय चालू आहे यांचं? हिला काय झालंय? धीरज तिच्याकडे बघत बोलतो. सर काही बोला. त्याच्या बरोबर असलेला गुरु बोलतो. नाही, काही नाही. तू काय बोलत होतास मीटिंगबद्दल? धीरज विषय बदलत बोलतो. आत्ताच कॉल आला होता, पाच मिनिटात पोहोचतील ते सगळे. चार्ली म्हणतो. तू कधीपासून हेच बोलत आहेस? शिवांशी म्हणते. आता खरंच. चार्ली गळ्याला हात लावून बोलतो. चला आता केक कट करून घेऊया. धीरज इकडे ये बाळा. गीताई आधी सगळ्यांना बोलतात आणि मग धीरज जवळ बोलवतात. धीरज लगेच गीताई जवळ जातो. शिवांशी तू पण ये बाळा. गीताई तिला पण जवळ बोलवतात, तशी ती पण जाते. ती जाऊन धीरजच्या दुसऱ्या बाजूला उभी राहते. शिवांशी, तू धीरजसाठी काय गिफ्ट आणलंस? त्यांच्या शेजाऱ्यांपैकी मोरेबाई बोलतात. ते मी. शिवांशीला आता टेन्शन आलं होतं. आता काय सांगणार होती ती त्यांना? हातांची चुळबुळ वाढली होती तिच्या. अहो मोरेबाई, ती काय आपल्याला सांगणार आहे का? ती नंतर रूममध्ये देणार असेल त्याला. सावंतबाई बोलतात. हो हो, मग काय, तुम्ही पण काय विचारता? मोदीबाई बोलतात आणि सगळे हसू लागतात. इकडे आपले कपल मात्र विचित्र फील करतात. त्यांना तर ओशाळूनच येतं.
असं काही नाही. ते सरप्राईज येत आहे, ऑन the way आहे. शिवांशी त्यांचा गैरसमज दूर करत बोलते. हो का, असं कोणतं गिफ्ट आहे गं? मोरेबाई विचारतात. अहो आल्यावर कळेलच ना, तोपर्यंत आपण केक कट करूया, प्रीती म्हणते. हो हो, उशीर होत आहे, केक कट करून घेऊया, गीताई पण बोलतात. धीरज सुद्धा शिवांशीचं सरप्राईज जाणून घेण्यासाठी एक्सायटेड झालेला होता, पण तो तसं दाखवू शकत नव्हता. धीरज केक कटण्या कट करण्यासाठी चाकू उचलतच असतो की गेटवरून जोरात हॉर्न वाजल्याचा सगळ्यांना आवाज येतो. शिवांशी, तुझं सरप्राईज आलं, चार्ली बोलत धीरजच्या हाताला धरून त्याला बाहेर घेऊन जातो. त्याच्या मागे बाकीचे पण जातात. त्याचनंतर आता इथे धीरज आणि चार्ली डोअरमधून बाहेर येतात. त्यांना समोरच काही कळायच्या आधीच दोघे तिघे सरळ येऊन धीरजला मिठी मारतात. चार्लीसुद्धा त्यांच्यात मिसळतो. तर हॅपी बर्थडे धीरज, सगळे धीरजच्या अंगावर पडत बोलतात. धीरजला तर नीट उभंसुद्धा राहता येत नाही. अरे हो हो हो, मला नीट उभं तरी राहू द्या, धीरज सगळ्यांना आपल्या हाताने कव्हर करायचा प्रयत्न करत बोलतो. अरे हो हो, सोडा त्याला, कुठे जाणार नाही तो, गीताई हसतच बोलतात. अरे सोडा मला, धीरज वैतागत जोरात बोलतो. तसे सगळे त्याच्यापासून बाजूला होतात आणि त्याच्याकडे बघून हसू लागतात. त्याचनंतर मात्र आता इथे हॅपी बर्थडे भावा, पृथ्वी म्हणतो. हॅपीवाला बर्थडे भाई, कार्तिक म्हणतो. हॅपी बर्थडे ना भावा, नील म्हणतो. हे बडी हॅपी बर्थडे, रुही त्याचे गाल ओढत बोलते. तर हे रुही स्टॉप, मला नाही आवडत हे, तो तिचे हात बाजूला घेत बोलतो. तुम्ही सगळे कसे काय आलात? तुम्हाला वेळ नसतो ना कामातून, म्हणून बोलत आहे. तिकडे तुमची खूप कामं होती ना. धीरज, आम्ही काय तू बोलवलं म्हणून नाही आलो. तू तर आम्हाला लग्न केलं आहे ते सुद्धा नाही सांगितलं. आम्हाला तर आमच्या वहिनीने बोलवलं आहे म्हणून आलो आहोत, कळलं? कार्तिक त्याला धक्का मारत शिवांशीजवळ जात बोलतो. हो ना, तू कधी स्वतःहून आम्हाला बोलवलं आहे का? स्वतःसारखा कामात असतोस, फोन केला तरी मीटिंगमध्ये आहे, बिझी आहे सांगून आमच्याशी बोलत नव्हता. रुही पण त्याला धक्का मारत शिवांशीजवळ जाते आणि तुझ्यासारखा मित्र असण्यापेक्षा नसलेला बरा, स्वतःच्या लग्नाबद्दल लपवून ठेवलंस तू. नीलसुद्धा त्याला बोलून इग्नोर कर करून शिवांशीजवळ जातो.
तर धीरज पृथ्वीकडे डोळे बारीक करून बघतो. आता तूच बाकी आहे, बोल काही बोलायचे असेल तर. जणू तो डोळ्याने त्याला बोलत होता. तर इथे मी काय बोलू, सगळेच बोलले आहेत. पण हो, तू आमच्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवली आहेस हे लक्षात ठेव. आम्हाला खूप वाईट वाटले आहे कळले तर. पृथ्वी पण त्याला धक्का मारत जात बोलतो, अरे पण माझ्या लग्नाबद्दल तुम्हाला कोणी सांगितलं? तर आता इथे सगळे शिवांशीच्या बाजूने घोळका करून उभे होते आणि धीरज शिवांशीकडे जरा रागात बघत बोलतो. तशी शिवांशी नकारार्थी मान हलवते. मी नाही सांगितलं कोणालाच, शिवांशी म्हणते. खरंच? ती लगेच त्याला घाबरून बोलते. तर त्यानंतर मात्र ये, त्यांच्याकडे रागाने बघू नकोस, त्यांनी नाही सांगितलं आम्हाला. रुही तिच्या पुढे येत त्याच्याकडे डोळे मोठे करून बघत बोलते. बास, बाकीचे नंतर बोला, आपण केक कट करू आता, कापूया का? उशीर झाला आहे आधीच, गेस्ट आले आहेत, त्यांना सुद्धा जायचे आहे लगेच. देवेंद्र पुढे येत बोलतात. तर त्यानंतर हो चला चला लवकर, तुम्ही काय आता इथेच आहात, रात्रीच्या गप्पा मारत बसा, पण आता चला. गीताई बोलतात तसे सगळे आत जातात. त्यानंतर धीरज केक कट करून आधी गीताईला चारतो, त्यानंतर त्याच्या प्रिन्सेसला रोहितला चारतो. सगळे त्याला शिवांशीला चारण्यासाठी सांगतात, त्यामुळे धीरज तिला चारतो, ती पण त्याला चारते. त्यानंतर त्याचे सगळे फ्रेंड्स त्याला केक चारतात. तर चारतात कमी, भरवतात जास्त. त्यानंतर सगळी एकत्र जेवण करतात. जेवण करून सगळी जातात. शिवांशीच्या फॅमिली शिवांशीची फॅमिली पण सगळ्यांचा निरोप घेऊन निघते. त्यांच्याबरोबर आरुषीसुद्धा जाते. चार्ली आज तिथेच त्यांच्या मित्रांबरोबर राहणार असतो, त्यामुळे आरुषी निघून जाते. सगळी गेस्ट गेल्यावर नीलम आणि प्रीती धीरजच्या फ्रेंड्सना रूम दाखवतात. नील, कार्तिक, चार्ली, पृथ्वी यांनी रूम शेअर केली होती, तर रुहीसाठी सेपरेट रूम होती. सगळे रूममध्ये जाऊन फ्रेश होतात. धीरज सुद्धा रूममध्ये जाऊन फ्रेश होऊन कपडे चेंज करून येतो. शिवांशी घाबरत घाबरत रूममध्ये येते. धीरज तिला ओरडेल का काय याची तिला भीती वाटते. ती रूममध्ये येते, जरा आजूबाजूला बघते तर धीरज दिसत नाही, म्हणून ती मोकळा श्वास घेते. ती वॉशरूमकडे जाते.
ती आत जायला आणि त्याला बाहेर यायला एकच वेळ होते आणि ती त्याच्या छातीला जाऊन धडकते आणि दोन पावले मागे जात अडखळते. तो कमरेत हात घालून तिला पकडतो. ती घाबरून त्याच्याकडे बघू लागते. काय झालं? तो तिच्या डोळ्यात बघत विचारतो. त्यानंतर आता इथे शिवांशी घाबरलेली असते. काही नाही, ते मला साडी चेंज करायची आहे, प्लीज सोडाल का? शिवांशी त्यांचं त्याचा हात तिच्या उघड्या कमरेवर होता आणि त्याचमुळे तिच्या अंगावरचे सगळे केस ताट झाले होते. शरीरातून हलकी हालचाल जाणवत होती. तसा धीरज तिला नीट उभी करतो आणि तिच्यापासून बाजूला होऊन तिला आत जायला रस्ता देतो. शिवांशी त्याच्या नजरेशी नजर न मिळवता लगेच आत जाते आणि दरवाजा लावून घेते. बिचारी आधीच धीरजला घाबरली होती. तिने त्याच्या फ्रेंड्सला तर बोलावलं होतं, पण येण्याबद्दल नव्हतं सांगितलं. तिने चार्लीला त्या सगळ्यांना बोलवायला सांगितलं होतं. आपण नाही बोलावलं तरी तो आपल्यावर जास्त चिडेल म्हणून तिला भीती वाटत होती आणि त्यात त्याने उघड्या कमरेवर ठेवलेल्या हातामुळे तर जास्तच बेचैन झाली होती ती. त्याचनंतर मात्र आता इथे धीरज तयार होऊन खाली येतो. त्यांच्या बंगल्याच्या बॅकसाईडच्या गार्डनच्या मध्यभागी शेड बांधलं होतं. ते शेड लाकडाचे होते. तिथे सगळ्यांना बसण्याची सोय होती. फेरी लाईट्सने रात्रीचे ते खूप सुंदर दिसत होते. तर धीरज आणि त्याचे सगळे मित्र तिथेच जमा झाले होते. त्यांच्याबरोबर रोहित, रिया, प्रिया आणि घरातली बाकीची सगळीच सगळेच जण भेटले होते. मोठी माणसेही होती. खूप दिवसांनी सगळे भेटले होते. गीताई, धीरजचे बाबा देवेंद्र, महेंद्र यांचे सगळ्यांबरोबर खूप बॉन्डिंग होते. प्रीती आणि नीलम सुद्धा होत्याच. धीरज, वहिनी कुठे आहेत? पृथ्वी गीता गीताईच्या मांडीवर डोकं ठेवत बोलतो. तर गीताई त्याच्या डोक्यावर हात फिरवत होत्या. हो, कुठे गेल्या? सगळे आहेत आणि त्या नाहीत. कार्तिकसुद्धा गीताईच्या दुसऱ्या मांडीवर डोकं ठेवतो. रुहीने नीलम यांच्या खांद्यावर डोकं ठेवलेलं असतं, तर नीलने प्रीती यांच्या. सगळ्यांनी त्यांना धीरजसारखंच सांभाळलं होतं. त्यामुळे त्यांच्या घरच्यांसोबत ते अगदी त्यांचीच मुलं असल्यासारखं वागत होते. मला नाही माहिती, मी खाली आलो तेव्हा रूममध्ये होती ती, धीरज म्हणतो. अरे हे काय, सगळ्यांनी जागा पॅक केल्यात, आम्ही दोघांनी कुठे बसायचं? चार्ली म्हणतो.
तुला आधी येता येत नव्हतं का? आणि तसंही तुम्ही दोघे पण यांच्याबरोबर रोजच असतात, रुही म्हणते. हो का? तुम्हाला कोणी अडवलंय अडवलंय का मग इथे राहण्यापासून? तुम्हालाच इथे राहावं वाटत नाही. चार्ली रुहीच्या मांडीवरचा पिलो खेचत बोलतो. ए मूर्ख, तू ना अजिबात बदलला नाहीस. माझा पिलो दे. रुही त्याच्या हातातून पिलो काढण्याचा प्रयत्न करत बोलते. काय चालू आहे तुमचं? गप्प बसा ना, गीताई म्हणते. आजी तू याला बोल, आजी तू हिला बोल. दोघं एकसाथ बोलतात आणि हसू लागतात. त्यांच्याबरोबर बाकीचेही हसतात. तेवढ्यात शिवांशी हातात ट्रे घेऊन येते. तिच्यासोबत पारू आणि रमा असतात. काय आणलं आहेस? गीताई तिच्या हातातल्या ट्रेकडे बघत विचारतात. मी सगळ्यांसाठी केशर आणि ड्रायफ्रूट्स घातलेलं दूध आणलं आहे. शिवांशी गीताईसमोर ट्रे धरत बोलते. बरं झालं आणलंस, तसं आता गप्पा मारण्यात वेळ जाणार आहे, देवेंद्र ग्लास घेत म्हणतात. तशी ती स्माईल देते. सगळ्यांना दूध घेऊन शिवांशी पण तिथेच धीरजच्या बाजूला बसते. तिला धीरजच्या बाजूला अजिबात बसायचं नव्हतं, पण दुसरीकडे कुठे जागा नव्हती. मित्रांनी तिला हट्टाने तिथे बसायला सांगितलं, कारण ते सगळे पण तिथेच त्याच्याच बाजूला असतात आणि त्यांना पण शिवांशी बरोबर ओळख करून घ्यायची असते. सगळ्यांनी फोर्स केल्यामुळे नाईलाजाने शिवांशी तिथेच त्याच्या बाजूला अंग चोरून बसते. चल माझा पिलो दे. रुही परत सुरुवात करते. जा घे तुझा पिलो. माझी बहीण आली आहे, आता कोणाची गरज नाहीये मला. चार्ली तिच्या मांडीवर डोकं ठेवत बोलतो. शिवांशी पण नीट बसत त्याचे डोके नीट ठेवते. हो ना, आता बहीण आली की काम झालं ना. मगाशी मला जबरदस्ती घेत होता ना. थांब तुला दाखवते म्हणत रुही त्याला पिलोने मारते. तो सुद्धा तिला फिरून मारतो. बाकीचे फक्त यांची मस्ती बघून हसत असतात. तर काय चालू आहे, लहान आहात का? धीरज वैतागत त्यांना ओरडतो. काय यार, हा अजून पण तसाच आहे खडूस. वहिनी तुम्ही नक्की कसं सांभाळता त्याला? कार्तिक म्हणतो. तर ही जी शिवांशी आहे. हो ना वहिनी, तुम्हाला हा आवडलाच कसा? पृथ्वी विचारतो. मला तुम्ही आवाजावं नका करू, मी तुमच्यापेक्षा लहान आहे. शिवांशी त्यांच्या आवाजावं करण्याने अवघडून बोलते. हो ना, तुम्ही सगळी तिला नावाने हाक मारा, बिचारीला अवघडल्यासारखं होतंय. ती मगाशीच मला सांगत होती. नीलम हसतच बोलते.
मग आधीच तू आम्हाला सांगायचंस ना. असं अरे तुरे केलं तर मैत्रीचं नातं होतं आणि आम्हाला जास्त करून मैत्रीचंच नातं आवडतं. रुहीही हसतच म्हणते, हो ना. आजपासून तू आमची मैत्रीण आहेस. नील तिच्या पुढे हात करत बोलतो तशी ती हसत त्याच्या हातात हात देते. बरं मग आता सांग, तुला हा खडूस कसा काय आवडला? पृथ्वी पुन्हा एकदा विचारतो. ते म्हणजे शिवांशीला तर काय बोलावं ते कळतच नाही. ती एकदा धीरजकडे एकदा गीताईकडे बघते. धीरजला कळतं तसं तर लगेच विषय बदलतो. त्याचनंतर आता इथे मला आधी हे सांगा, मी लहान आहे हे तुम्हाला कुणी सांगितलं आणि इथे बोलवलं कुणी? धीरज म्हणतो, हो ना, तुम्ही सगळे कामात सेट झालात तेव्हा तिकडेच गेलात, तुम्हाला अजिबातच यायला वेळ नाही. गीताईसुद्धा लटक्या रागातच बोलतात. अगं आजी, कामच असं आहे की आम्हाला यायला अजिबात वेळ मिळत नाही. आता सुद्धा सुट्टी मिळत नव्हती तरीसुद्धा दोन दिवसांची सुट्टी घेऊन आली आहे मी. आणि मी दोन दिवसांची सुट्टी काढली म्हणून या सगळ्यांनी सुद्धा धीरजसाठी दोन दिवसांची सुट्टी घेतली आहे. रुही, हो, आणि आम्हाला इथे शिवांशीमुळे यायला भेटता आलं. कार्तिक म्हणतो, शिवांशीमुळे कसं काय? आणि तिला तर मी सकाळीच तुमच्याबद्दल सांगितलं होतं, मग तुला कसं कळलं? धीरजच्या आता सगळं हळूहळू लक्षात येत. हे सरप्राईज मला दुसरं तिसरं कोणी नाही तर शिवांशीनेच दिलेलं आहे, चार्लीने नाही.